आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नागरिकांचे मोबाईल जबरदस्तीने हिसकावून चोरी करून पळून जाणाऱ्या सराईतांना समर्थ पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी हे त्यांच्या दुकानाबाहेर उभे असताना तीन अनोळखी इसम त्यांच्याकडील मोटरसायकलवरून फिर्यादींच्या जवळ येऊन फिर्यादीच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून चोरी करून पळून गेले. याबाबत दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी समर्थ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्यावरून गुन्हा रजिस्टर नंबर 65/2025 भारतीय न्याय संहिता कलम 304 2, 3, 5 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल गुन्हा उघडकीस आणण्याकरिता वरिष्ठांच्या आदेशाने समर्थ पोलीस स्टेशनकडील तपास पथक हे सदर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने आरोपींचा शोध घेत असताना उतारा चौक, सोमवार पेठ येथे एका मोटरसायकलवर तीन संशयित इसम मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन समर्थ पोलीस स्टेशन येथे आणले. त्यांचे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे अनिकेत अमरघगे वय 25 वर्षे राहणार कात्रज कोंढवा रोड कोबडे नगर पुणे, साहिल नासिर सय्यद वय 27 वर्षे राहणार घोरपडी पेठ पीएमसी कॉलनी पुणे व प्रणव प्रकाश ठाकूर वय 24 वर्षे राहणार फुलवाला चौक 204 रविवार पेठ पुणे असे असल्याचे सांगितले. सदर इसमांचे पूर्व गुन्हे अभिलेख तपासले असता यातील आरोपी अनिकेत अमरघगे याच्यावर 7 जबरी चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे, आरोपी साहिल नासिर सय्यद याच्यावर 7 चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे व आरोपी प्रणव प्रकाश ठाकूर याच्यावर 3 चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर सदर इसमांची व त्यांच्याकडील मोटरसायकलची झडती घेतली असता त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे 4 मोबाईल फोन मिळून आले. याबाबत त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचे मोबाईल फोन पुणे शहर परिसरातून चोरी केल्याची कबुली दिल्यावरून सदरबाबत माहिती घेतली. त्यातील रेडमी कंपनीचा मोबाईल फोन चोरी केल्याबाबत समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने नमूद आरोपींना दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चोरीचे 4 मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष पागार, पोलीस अंमलदार रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, रवींद्र औचरे, रहीम शेख, अमोल गावडे, कल्याण बोराडे, शरद घोरपडे, भागेश यादव यांनी केली आहे.